नमस्कार, मी डॉक्टर नीलकुमार ऐतवडे, कृषी विकास अधिकारी नांदेड. सर्वात प्रथम कृषी विभाग जिल्हा परिषद, आपण यावर्षी माळेगावची यात्रा खंडेरायाच्या कृपेने माळेगाव यात्रा सुरू करतोय एकोणतीस डिसेंबर पासून. आणि या यात्रेमध्ये विविध जे जिल्हा परिषदेचे विभाग आहेत त्यांच्यामार्फत ही यात्रा आपण व्यवस्थित पार पाडत असतो. कृषी विभागाच्या वतीने एकंदरीत जवळपास शंभरच्या आसपास आपले स्टॉल असणार आहेत आणि त्या स्टॉलमध्ये वेगवेगळे जे स्टॉल असणार आहेत त्याच्यामध्ये काही शासकीय स्टॉल असतात एक अठराच्या आसपास आणि एक उरलेले एक ऐंशी स्टॉल जे असतात आपले, तर ते विविध खते, बियाणे किंवा नवीन ज्या काही टेक्नॉलॉजीज आहेत, तंत्रज्ञान आहे याच्या पद्धतीचे ते स्टॉल आपण उभा करत असतो. वेगवेगळे जे परत एफ पी ओ असतील, फार्मर प्रोड्युसर कंपनीला सुद्धा आपण एक दोन स्टॉल यावेळी देणार आहोत. त्याच पद्धतीने आपण डॉक्टर शंकरराव चव्हाण कृषीरत्न पुरस्कार प्रत्येक तालुक्यातून एक जो शेतकरी आहे जो नाविन्यपूर्ण शेती करतो आणि सर्व प्रकारची शेती आहे, त्याचं उत्पन्न चांगलं आहे, त्याला शेतीतील गाढा अनुभव आहे, त्याचं नॉलेज चांगलं आहे, शेतीमध्ये जिल्हा परिषदचे वगैरे मिळणारे बायोगॅस वगैरे संयंत्र वापरतो किंवा नवीन टेक्नॉलॉजी ट्रॅक्टर वगैरे आहे त्याच्याकडे आहे, वेगवेगळ्या प्रकारची पिकं करतो, सेंद्रिय शेतीला महत्त्व देतो, अशा पद्धतीचे जे शेतकरी आहेत असे तालुक्यातून एक शेतकरी आपण त्यासाठी निवडतो आणि सोळा तालुक्यात तालुक्यातून सोळा शेतकऱ्यांना आपण तो पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते त्या दिवशी प्रदान करत असतो. त्या पुरस्कारामध्ये आपण साडी, चोळी, शेतकऱ्याला शाल, फेटा अशा पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने सन्मान चिन्ह आपण देत असतो आणि चांगला शेतकऱ्याचा आपण तिथं सन्मान करत असतो. त्याच पद्धतीने आपण कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून वेगवेगळे फळे, भाजीपाला पिके, मसाला पिके याच्यामध्ये आपण बक्षीस ठेवत असतो आणि त्यामधून शेतकऱ्याला चार हजार, तीन हजार आणि दोन हजार अशा पद्धतीचे आपण रक्कम बक्षीस स्वरूपात देऊन त्यांना विविध पीक घेण्यासाठी प्रोत्साहन देत असतो. आणि अशा पद्धतीने आपण तीन पद्धतीनं ह्या यात्रेचं स्वरूप आपण ठेवलेलं आहे. म्हणजे एक स्टॉल असेल, त्यानंतर कृषीरत्न पुरस्कार असेल आणि कृषी प्रदर्शन असेल. आणि याच माध्यमातून जे आपण तिथं स्टेज आणि खुर्च्या वगैरे अरेंज केलेल्या आहेत त्याच्यामधून आपण वेगवेगळ्या शेतीसाठी ज्या काही योजना असतील शेती विभागाच्या, कृषी विभागाच्या किंवा स्टेट डिपार्टमेंटच्या आणि जिल्हा परिषदेच्या, त्या सर्व योजनांची माहिती आपण तिथून आलेल्या शेतकऱ्यांना देत असतो. अशा पद्धतीचं यावेळीचं आपलं नियोजन असणार आहे.
रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती याचा यामधील फरक हा शेतकऱ्यांना कळावा यासाठी काय विशेष जनजागृती मोहीम राबवणार?
यामध्ये कसं आहे, हल्ली शेतकरी हळूहळू सेंद्रिय शेतीकडे जागरूक व्हायला लागलेले आहेत पूर्वीपेक्षा. आणि आता आपण जसं की बघतो की बायोगॅस संयंत्र वापरून ते सेंद्रिय शेतीसाठी चांगलं उपयुक्त ठरू शकतं किंवा आपण जे सेंद्रिय शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना उत्स्फूर्त करत असतो आणि याच्या माध्यमातून जास्तीत जास्त रासायनिक खतांचा वापर कमी करावा आणि जमिनीमधील सेंद्रिय कर्ब वाढवावा यासाठी सेंद्रिय शेतीकडे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करतो असतो.
शेती मेहनत करण्याबरोबर शेतकऱ्याच्या आरोग्याचाही प्रश्न खूप मोठा असतो. शेती करत असताना आरोग्याकडे शेतकऱ्यांना लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी अनेक शेतकरी असे असतात की औषधी फवारत फळभाज्यांना किंवा पिकांना फवारत असताना ते तोंडाला मास्क न लावणे किंवा इतर गोष्टी टाळाटाळ करत असतात. त्यासाठी काय विशेष काय त्यांच्यासाठी?
कसं आहे की रासायनिक खतांचा वापर कमीत कमी केला पाहिजे आणि ज्या ठिकाणी करावाच लागतो रासायनिक खतांचा वापर, फवारणी वगैरे घ्यावी लागते एखाद्या पिकामध्ये जर कीटक कीटकांची संख्या जास्त झाली असेल, रोग जास्त आला असेल वातावरणामुळे, तर अशा वेळी फवारणी घेत असताना शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे. हातामध्ये मास्क घालणे किंवा तोंडाला मास्क लावणे, हातामध्ये मोजे वगैरे घालणे, पायामध्ये चांगलं बूट वगैरे पॅक करणं आणि डोळ्याला सुद्धा गॉगल वगैरे लावणं, अशा पद्धतीने जर आपण फवारणी केली तर आपल्याला त्यामधून इजा कमी होऊ शकते, त्याचे चान्सेस कमी आहेत.
तर कृषी विभाग, जिल्हा परिषद नांदेड, त्यासोबतच इतर सामाजिक संस्था सुद्धा या कामी अनेक हात पुढे येतात. तशा अनुषंगाने काही सामाजिक संस्था या कामी आपल्याला सहकार्य किंवा आपण अप्रोच त्यांच्यापर्यंत होऊ शकतो या यात्रेच्या अनुषंगाने.
सेंद्रिय शेतीमध्ये आपला सहभाग वाढावा शेतकऱ्यांचा, यासाठी आपण वेगवेगळे प्रयत्न करतच असतो. परंतु या यात्रेच्या निमित्तानं जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये जागृती, जनजागृती व्हावी यासाठी आपण विविध माध्यमांचा किंवा ज्या संस्था असतील त्यांचा सहभाग वाढवून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
शेतकऱ्यांसाठी जे बचत गटाची मोहीम राबवली जाते, सर्व बचत गटाच्या माध्यमातून शेतकरी एकत्र येऊन त्यांनी शेती केली पाहिजे. विविध शासनाच्या योजना असतील त्यासाठी बचत गटाला त्या निमित्तानं आत्मा आत्म्यातून जी योजना असते ती आत्मा
आत्म्याची जी योजना असते ती आपले जे स्टेट डिपार्टमेंट आहे राज्याचं ॲग्रिकल्चरचं, त्या माध्यमातून ते करत असतात. त्याच धर्तीवरती शेतकऱ्यांचे जे बचत गट असतात किंवा आपण इकडे म्हणून फार्मर प्रोड्युसर कंपनी जे शेतकऱ्यांच्या होतात की शेतकरी एकत्र येऊन एक फार्मर प्रोड्युसर कंपनी तयार करतात, शेतकरी उत्पादक कंपनी. आणि त्या शेतकरी उत्पादक कंपनीला आपण जिल्हा परिषदेच्या स्टेटच्या फंडातून यावर्षी नव्याने एक योजना आणली होती पी एम एफ एम ई या योजनेच्या धर्तीवरती, की त्यामध्ये आपण शेतकऱ्यांना काय करतो की जर तुम्ही प्रोसेसिंग प्रक्रिया करणार असाल उत्पादनावरती तुमच्या म्हणजे धान्यावरती, तर त्यासाठी आपण एक योजना आणलेली आहे. त्याच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना जवळपास जे काही त्यांचं प्रोजेक्ट कॉस्ट असेल त्याच्या पंच्याहत्तर टक्के किंवा जास्तीत जास्त तीन लाख रुपयापर्यंत आपण शेतकऱ्यांना त्यामधून फायदा करून देणार आहोत.
तर कृषी विषयात एखादा शेतकऱ्याला स्टॉल लावायचा असेल तर आपली नियमावली असेल किंवा आपल्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना आपण आवाहन कसं करावं, कुणाशी संपर्क या बाबतीत साधावा?
कृषी विभागामार्फत जे स्टॉल असतात दरवर्षी ते सर्वांनाच ओपन असतात आणि जवळपास आपण शंभर पर्यंत स्टॉल करत असतो दरवर्षी. आणि यासाठी जर काही नाविन्यपूर्ण पदार्थ असतील किंवा ते प्रक्रिया केलेले पदार्थ असतील किंवा एखादी एफ पी ओ असेल, फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल, त्यांचे एखादं काहीतरी नवीन प्रोडक्ट असेल तर ते जर त्यांना मार्केट पाहिजे असेल तर हे माळेगाव यात्रेसारखं त्यांना प्लॅटफॉर्म भेटत असतो आणि त्या निमित्तानं ते कृषी विभाग जिल्हा परिषदला जर त्यांनी संपर्क केला तर नक्कीच आम्ही त्यांचं बघून त्यांना चान्स देऊ शकतो.
या यात्रेच्या निमित्तानं शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
यात्रेच्या निमित्तानं शेतकऱ्यांना असं आवाहन करेन की आपण चांगल्या पद्धतीने शेती करत असता. आता तुम्ही खंडेरायाच्या यात्रेला येता माळेगावमध्ये, तर आल्यानंतर तुम्ही कृषी विभागाच्या प्रत्येक स्टॉलला भेट द्या. प्रत्येक स्टॉलमध्ये तुम्हाला नवीन काहीतरी माहिती मिळणार आहे. येणाऱ्या शेतकऱ्यांना ज्या कृषीरत्न पुरस्कार आपल्याच तालुक्यातील एका शेतकऱ्याला जो मिळत असतो तो त्यांना का मिळालेला आहे, कोणत्या कारणांमुळे मिळालेला आहे हे तुम्ही बघून घ्या. अशा पद्धतीचे प्रयत्न, अशा पद्धतीच्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपण शेतीमध्ये जास्त चांगल्या पद्धतीनं काम कसं करू शकतो आणि पुढच्या वेळेला आपलं नाव सुद्धा यामध्ये कसं येईल यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करू शकता. जे कृषी प्रदर्शन आपण भरवतो त्यामध्ये वेगवेगळे बक्षीस आपण देतो. चांगल्या पद्धतीचे जे शेतीची पिकं आहेत आणि ते उत्पन्न लोकांनी, शेतकऱ्यांनी कसं काढलेलं आहे हे सुद्धा तुम्हाला तिथं बघायला मिळू शकतं. आणि याच्यामधून तुम्हाला एक प्रेरणा किंवा एक उत्साह चांगल्या पद्धतीचा मिळून तुमच्या शेतीमध्ये ते पुढच्या वेळी येऊ शकतं उत्पन्न.